उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त युवा सेनेच्या वतीने मोफत आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त युवा सेनेच्या वतीने वाघोली, तालुका माळशिरस येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिर व अल्पदरात चष्मे वाटप करण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन नवनिर्वाचित खासदार धैर्यशील मोहिते पाटील व माणसातील देवमाणूस डॉक्टर M. K. Inamdar यांच्या हस्ते करण्यात आले. या शिबिराचे आयोजन युवा सेने जिल्हा प्रमुख गणेश इंगळे व ग्रामपंचायत वाघोली आणि वाघोली ग्रामस्थ यांच्या वतीने करण्यात आले होते. या शिबिरास शिवसेना जिल्हा प्रमुख संभाजीराजे शिंदे, संजय कोकाटे, जीवन जानकर, शिवसेना उपजिल्हा प्रमुख नामदेव वाघमारे, महिला आघाडी जिल्हा प्रमुख पूनम अभंगराव, आशाताई टोनपे, युवा सेना जिल्हा प्रमुख सचिन बागल, युवा सेना उपजिल्हा प्रमुख सोनू पराडे पाटील, युती सेना जिल्हा प्रमुख साक्षी भिसे, महादेव बंडगर, सुभाष काकडे, दत्ता साळुंके, रुपेश लाळगे, योगेश शिंदगे, पंडित मिसाळ, माणिक मिसाळ, तुषार पाटोळे, अमोल मिसाळ, उत्तम माने, सतीश शेंडगे, कालिदास मिसाळ, दत्तात्रय मिसाळ, सुरेश पवार, रणजित पवार इत्यादी उपस्थित होते. Bureau report, Janadesh.